नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात. हा फ्लॅट आहे टू बी एच के आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे कृष्णा मॉलच्या मागं, हिंगासपुरी नगर, जुना बायपास रोड, अमरावती. बघू शकता फ्लॅटचा आजूबाजूचा परिसर. या बिल्डिंगमध्ये हा फ्लॅट आहे. थर्ड फ्लोअरवर जाताना आपल्याला खाली संपूर्ण पार्किंग पाहायला मिळते. अगदी जुना बायपास रोडपासून पन्नास मीटर अंतरावर हा फ्लॅट आहे. या फ्लॅटवर वरती जाण्यासाठी पायऱ्या पण दिलेल्या आहे आणि लिफ्ट पण आहे. या ठिकाणी छोटंसं देवळं काढणार आहे. सध्या या फ्लॅटचं काम सुरूच आहे. बघू शकता लिफ्टचं काम पण सुरू आहे आणि पायऱ्याला स्टील रेलिंग बसवणं सुरू आहे. आता फ्लॅटवरती आलो आपण. हा फ्लॅट टू बी एच के आहे. हा हॉल आहे. पाच बाय सहाची ही विंडो आहे. तर अशा प्रकारे हा हॉल आहे. हॉलमध्ये पी ओ पी आहे. हॉललाच लागून किचन येते. किचनमध्ये बघू शकता किचन ट्रॉल्या बनलेल्या आहे, किचन रॅक्स पण बनलेले आहे आणि किचन ओट्यावरती एक विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी, जी की पाच बाय चारची आहे, चार बाय पाचची आहे. बघू शकता रॅक्स आहे. किचन ओट्यावरती टाईल्स बसवलेली आहे. किचनलाच लागून वॉशिंग एरिया दिलेला आहे. या ठिकाणी खूप मोठीशी बाल्कनी आहे. या बाल्कनीमध्ये वॉशिंग एरिया काढला आहे. दोन नळ दिले या ठिकाणी. आजूबाजूचा परिसर तर सुंदर असा फ्लॅट आहे. या ठिकाणी किचन बघितलं, हॉल बघितलं. आता दोन बेडरूम आहे, जे की एक मास्टर बेडरूम आहे ज्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि एक सिम्पल बेडरूम आहे. तर बघू शकता या ठिकाणी बेडरूममध्ये पण पी ओ पी आहे केलेली. व्हेंटिलेशनसाठी बेडरूमला दोन खिडक्या दिलेल्या आहे आणि एक सज्जा दिलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे फर्स्ट बेडरूम आहे आणि जे सेकंड बेडरूम आहे ते खूप मोठं आहे. त्या ठिकाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे जे की भारतीय पद्धतीचं आहे. बघू शकता वेस्टर्न पद्धतीचं आहे टॉयलेट बाथरूम. हे बेडरूममधलं आहे. त्या ठिकाणी बेडरूममध्ये पण पी ओ पी आहे आणि मुख्य म्हणजे खूप मोठा असा काचाचा दरवाजा दिलेला आहे.
जो की बाल्कनीमध्ये आपल्याला जाण्यासाठी सुंदर असं व्हेंटिलेशन या ठिकाणी भेटते. टॉयलेट बाथरूम या ठिकाणी खूप मोठा आहे. यामध्ये पण पी you see बसवलेली आहे. चांगल्या लोकेशनमध्ये हा फ्लॅट आहे. अगदी पन्नास मीटर अंतरावर आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. Two B H K flat आहे. फ्लॅटचं लोकेशन आहे हिंगासपुरे जुना बायपास रोड, अमरावती. फ्लॅटची किंमत चौतीस लाख रुपये इतकी ठेवली आहे.